विश्रांतीनंतर मॉर्निंग प्राईम टाईम मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. गुलाबी थंडीचा फटका भाज्यांना बसत असल्याचं दिसत दिसतंय सध्या, कारण थंडीमुळे भाज्यांच्या दरात वाढ झाल्याचं देखील चित्र आहे. मार्केटमध्ये भाज्यांची आवक कमी झाल्यानं गवार, वांगी, वटाणा, सिमला मिर्च, भेंडी, फरसबी अशा भाज्यांच्या दरामध्ये वाढ झाली. दुष्काळामुळे भाज्यांची आवक घटल्यानं दर वाढत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. दादर मंडईत भाज्यांचे दर किती आहेत, भाजी विक्रेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, मुंबईकर ग्राहकांचं या दरवाढीविषयी काय म्हणणं आहे, हे जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी.
ऐन थंडीत भाज्यांच्या दरामध्ये वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मुंबईतल्या दादरच्या भाजी मंडईत आता आपण आहोत. इथल्या भाज्यांच्या दराचा आपण आढावा घेऊयात. या दुकानदारांनी दिलेल्या माहितीनुसार ही जी घेवडा आहे या घेवड्याचा दर आधी चाळीस रुपये किलोने होता गेल्या आठवड्यात, तो आता पन्नास रुपये किलो झालेला आहे. त्यानंतर ही जी गवार पाहताय या गवारीचा दर गेल्या आठवड्यात साठ रुपये किलोने होता, ती आता ऐंशी रुपये किलोने झालेली आहे. पुढे ही जी फरसबी पाहताय या फरसबीचा दर देखील गेल्या आठवड्यात चाळीस रुपये किलोने होता, तो आता तब्बल साठ रुपये किलोने झालेला आहे. वाटाणा, हा जो वाटाणा तुम्ही पाहताय याचे दर देखील चाळीस रुपये किलो होते गेल्या आठवड्यात, ते आता साठ रुपये किलो झालेले आहेत. बाजूलाच तुम्ही इथे वाटाण्याच्या भेंडी जी पाहताय ही भेंडी ही भेंडी देखील गेल्या आठवड्यात साठ रुपये किलोने होती, ती या आठवड्यात आता सत्तर रुपये किलोने तिचा दर झालेला आहे. या भेंडी शेजारीच ही वांगी पाहताय, या वांग्यांचा दर हा गेल्या आठवड्यात चाळीस रुपये होता, तो आता साठ रुपये किलो झालेला आहे. एकूणच काय की थंडीच्या वातावरणामध्ये भाज्यांच्या दरामध्ये गेल्या आठवड्यानंतर आता वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नेमकी ही भाज्यांच्या दरांची वाढ का होते, भाज्यांचे दर असे दिवसेंदिवस का वाढत आहेत, आता ही दरवाढ जी आहे ती कधीपर्यंत असणार आहे, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती आपण थेट या दुकानदारांकडूनच घेऊयात. काका, काय सांगाल, गेल्या आठवड्यात भाज्यांचे दर जे होते ते आणि या आठवड्यात भाज्यांचे दर काय फरक दिसतोय?
फरक थोडा आहे, जास्त नाही काय, दहा वीस टक्के फरक पडलेला आहे भाज्यांमध्ये. कारण आता गावाला काही काही ठिकाणी पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्या पाण्यामुळे आहे ना भाज्यांचे भाव आहे ना थोडे वाढत चालले आहेत.
म्हणजे दुष्काळाचा परिणाम म्हणता येईल ना,
दुष्काळाचा थोडा परिणाम तर येणार, पाणी नाही म्हणलं दुष्काळ तर आलाच ना.
काय भाज्यांचे दर आता आहेत इथे ते सांगाल तुम्ही?
आता म्हणजे आता म्हणजे गेल्या हप्त्यामध्ये गवार साठ रुपये किलो होती, ते आता ऐंशी रुपये किलो झाले. गेल्या हप्त्यामध्ये फरसबी चाळीस रुपये होती, ते आता साठ रुपये झाली. वाटाणा तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो वाटाणा आहे. भेंडी गेल्या हप्त्यामध्ये साठ रुपये होती, ती आता दहा टक्क्यांनी वाढली, सत्तर रुपये झाली. या अशा अनेक अनेक थोडं थोड्या म्हणजे किरकोळ दहा वीस टक्के भाजीचे भाव वाढलेले आहेत.
ही भाववाढ जी असणार आहे ती गेल्या पुढच्या दोन आठवड्यांपर्यंत म्हणा किंवा कसं चित्र आपल्याला एकूण अंदाज काय तुमचा?
अंदाज असा आहे की आता माल आले येण्यावरती येतात. माल जर जास्त आला किंवा काय झालं तर ते आवक वाढली की भाव कमी होतात, आवक घटली तर भाव वाढणारच.
पण आवक काय वाटते घटेल, कारण ज्याप्रमाणे आपण पाणी पाहतोय?
आता हे पुढचं कसं सांगू शकतो असं आहे ना, ते ते मालावरती आहे. माल जर जास्त आले तर आपोआप कुठली गोष्ट असून द्या की भाव कमी होतातच. माल घटला की भाव वाढतात.
तर आपण पाहिलं तेच त्यांच्या तोंडूनच की गेल्या आठवड्यांपेक्षा आता ह्या आठवड्यामध्ये भाज्यांचे दर जे आहेत ते वाढत आहेत आणि पुढेच पण जर ही जर आवक भाज्यांची कमी झाली तर भाज्यांचे दर हे वाढतीलच. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह मी Rajesh Shinde, T V nine Marathi, Mumbai.